नमस्कार, आज आपण अतिशय रसरशीत, कुरकुरीत आणि एकदम सोप्या पद्धतीने जिलेबीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. जिलेबी करण्यासाठी सर्वात प्रथम पाक तयार करून घ्यायचा. त्यासाठी एक वाटी साखर घेणार आहोत आणि एक वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी टाकणार आहोत. त्याचबरोबर त्यात जाडसर वाटलेली वेलची टाकायची. जाडसर वाटलेल्या वेलचीच्या ऐवजी तुम्ही वेलचीची पूड देखील वापरू शकता. त्यानंतर गॅसची फ्लेम मंद ठेवून पाणी आणि साखर सतत ढवळत पाक चिकट होईपर्यंत तयार करायचा. त्यानंतर त्यात पाव चमचापेक्षाही कमी फूड कलर टाकून पाकात एकत्रित करायचा आणि गॅस बंद करून जिलेबीचा पाक तयार आहे. फूड कलरच्या ऐवजी तुम्ही केसरचा देखील वापर करू शकता किंवा काहीही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जिलेबीसाठीचं बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी दीड वाटी मैदा, त्यात एक चमचा साजूक तूप टाकून तूप मैद्यामध्ये एकत्रित करून घ्यायचं. तुपाच्या ऐवजी तुम्ही डालडा तूप किंवा तेल देखील वापरू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून जिलेबीचं बॅटर तयार करून घ्यायचं. आता जिलेबी कुरकुरीत होण्यासाठी त्यात इनो टाकणार आहोत. इनो टाकल्यानंतर त्यावर एक चमचा पाणी टाकून बॅटरमध्ये इनो व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. त्याचबरोबर जिलेबी पाडण्यासाठी मी इथे ह्या प्रकारची पिशवी वापरली आहे. तुम्ही दुधाच्या पिशवीचा देखील वापर करू शकता. त्यानंतर त्यात बॅटर टाकून घेणार आहोत. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस रेसिपी पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पिशवीत बॅटर भरल्यानंतर पिशवीचं तोंड रबराने बांधून घ्यायचं आणि कैचीने पिशवीला खालच्या बाजूने छोटंसं होल पाडून घ्यायचं. त्यानंतर तेल तापल्यानंतर त्यात आपल्याला जमेल त्या पद्धतीने गोलाकार जिलेबी पाडून घ्यायची. आता एकदम प्रोफेशनल आकार तर नाही जमणार, कारण हा पदार्थ आपण काही रोज करत नाही, त्यामुळे जमेल तसा आकार देऊन मीडियम फ्लेमवर जिलेबी तळून घ्यायची. जिलेबी टाकल्यानंतर जवळपास तीन ते चार मिनिटांनी ती पलटी करायची. जर लगेच पलटी करायला गेलात तर तुटण्याची शक्यता असते. त्यानंतर जिलेबी मीडियम फ्लेमवर तळायची. जर मंद गॅसवर जिलेबी तळली तर मऊ पडते आणि एकदम फुल गॅसवर जर तळली तर जळण्याची शक्यता असते.
जिलेबी तळल्यानंतर लगेचच पाकात टाकायची आणि अगदी दोन ते तीन सेकंदच जिलेबी पाकात ठेवायची आणि त्यानंतर लगेचच बाहेर काढायची. जर तुम्ही जिलेबी बऱ्याच वेळाने पाकात टाकली तर त्यात पाक मुरणार नाही किंवा जास्त वेळ पाकात जिलेबी ठेवली तरीसुद्धा जिलेबी मऊ पडते. अशाच पद्धतीने मी सर्व जिलेबी तळून पाकात टाकून घेतलेल्या आहेत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने गरमागरम कुरकुरीत जिलेबी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.